हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर प्रतीक्षा करत आहे मोदक. तर कुणाच्याही मदतीशिवाय ती एकटीच मोदक करत आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. जी सारण आहे ना ते मी अगोदरच बनवून ठेवलेलं होतं, कारण मला माहीत होतं उद्या आपल्याला मोदक हे करायचेच आहेत. तर हे जे नारळ होतं ते गौराईपुढे फोडलेलं होतं आणि त्याचा प्रसाद वगैरे दिला होता. राहिलेलं नारळ जे होतं त्याचं मी सारण बनवून ठेवलं होतं, ते स्पेशली मोदकासाठीच ठेवलेलं होतं. तर त्याचे मोदक जे आहेत ते प्रतीक्षा आता करत आहे. बघा तिची खळी पाडण्याची पद्धत, मस्त खळ्या पाडी देते. तिच्या मानानं त्या खूप येतं, कारण आम्हाला सुद्धा जमत नाहीत अजून खळ्या पाडायला. मी चमच्यानं वगैरे थोडेसे त्याला रेषा वगैरे पाडते आणि अजून खळ्या वगैरे अशा प्रॉपर मला पण नाही पडलेल्या आहेत ह्याच्या. तिला थोड्या थोड्या तरी पडतात. हे बघा, जो मोठा मोदक केला आहे तिने त्याला मस्त कळ्या पडलेल्या आहेत. तर सुदर्शन आणलेला आहे गणपती बाप्पासाठी आज हार, आगाडा, हराळी जी आहे ना ती आणलेली आहे. तर असं हार वगैरे जो आहे तो पूजेची तयारी हळूहळू करत आहे, कारण जाताना आपण गणपतीचा मस्त नैवेद्य वगैरे करतो आणि मोदक वगैरे करतो. त्याचबरोबर कोणी महाप्रसादसुद्धा करतो. तर आम्ही महाप्रसाद वगैरे नाही केलेला, आम्ही फक्त मोदकच केलेले होते गणपतीपुरते आणि पूजा आरती करून गणपती विसर्जन केलेलं आहे. तर चला, इथे गणपतीला हार वगैरे सुदर्शननं घालून घेतलेला आहे. आणि ह्या वर्षी गणपती विसर्जन हे होता होईल तेवढ्या पद्धतीनं एकदम म्हणजे व्यवस्थित करण्याचं ठरवलं आहे. कारण एका वर्षी मला खूप कमेंट आल्या होत्या की बापा तुम्ही 10 दिवस सेवा करता, गणपती बाप्पांना घरी आणता, गणपती बाप्पांना सर्व म्हणजे हे करता आणि 10 दिवस झाले की तुम्ही गणपती बाप्पांना असं फेकून देता, हे बरोबर नाही आहे. हो, तर आम्ही फेकून म्हणजे नव्हतं दिलेलं, पण फुलाच्या वरतून त्याचं विसर्जन केलेलं होतं.
तर ते खरंच बरोबर नव्हतं. आम्हालासुद्धा खूप वाईट वाटलं होतं, पण तिथं ऑप्शनच नव्हतं. आणि इथे कुठे गणपती ते नाही का एकदम म्हणजे सर्व गोळा करतात आणि कुठेतरी देतात, ते पण मला माहीत नव्हतं. आणि हे आम्ही खालतून म्हणजे पूल नवीन बांधलेला होता, त्यामुळे आम्ही खालून जाण्याचा भरपूर प्रयत्न केला होता, पण तिथे आम्हाला जायला दिलंच नव्हतं, कारण बांधकाम नवीन केलेलं होतं आणि त्या पात्रामध्ये कुणीच तिथं जवळ जाऊ देत नव्हते. आणि आपल्याकडे तसा हौद वगैरे पण नाही आहे तो पण आता मस्त अशी व्यवस्था करत आहेत सगळेजण की हौद वगैरे सर्व व्यवस्थित करत आहेत आणि टाकत आहेत. आता सर्वजण हुशार झालेले आहेत तसे. आणि खरंच ती एक सेवा जी आहे ना, तिचं आपल्याला काहीतरी फळ मिळावं त्यासाठी विसर्जनसुद्धा, उत्तरपूजासुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. हे बघा, गणपतीसाठी नैवेद्य जो आहे तो तयार झालेला आहे. तर चला आता नैवेद्य दाखवून घ्या आणि आरती वगैरे करून घ्या. पूजा वगैरे झालेली आहे. चला म्हटलं थोडासा गणपतीचा आपला व्हिडिओ घ्यावा, तर म्हटलं छान असा गणपतीचा व्हिडिओ घेतलेला आहे.
तो तुझ्या हातातला पातळ आहे.
हा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे थोडासा उभा घेतलेला आहे, त्यामुळे पूर्ण नाही दिसणार. तर इथं गणपती विसर्जनाच्या अगोदर गणपती बाप्पांना आपल्या सर्व घरामध्ये फिरवून आणतात आणि नंतर विसर्जनाला घेऊन जातात.
श्रेयस हुशार झाला काय?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला.
मोरया. मामा गाडी घुमा.
गणपती चालले गावा.
ते असं हात लावून.
ते खालचा पडन बारका.
नाही पुढं. हा सोडा. ओके का?
जाऊ.
चला.
चला पाय पड.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा हे अशी गळ्यात गळी घेतली.
मोरया. चला तर आमचे गणपती बाप्पा विसर्जनासाठी निघालेले आहेत आणि असं झालेलं आहे आमच्या घरचा गणेश उत्सव. करायचा होता भरपूर काही उत्साहामध्ये, पण नाही झाला तो. गणेश बाप्पांना आपली एवढीच सेवा करून घ्यायची होती. तर असं आपले साध्या सोप्या पद्धतीनं गणपती बाप्पांना वाट लावलेला आहे. तर तुमच्या इकडचे गणपती विसर्जन कसे झाले? पाऊस वगैरे काही नव्हता गणपती विसर्जनाला, त्यामुळे सुरळीत पार पडलेला आहे. तर असो, हे बघा सर्व घर रिकामे झाले, मकर रिकामे झाले, गणपती बाप्पाचे आपल्या विसर्जन झाले. आता हा पसारा मात्र आवरायचा राहिलेला आहे. काही माळा मुलांनी काढल्यात आणि ही जी सुपारी आहे ती आपण पूजा केलेली. तर बघा.
किती सुनी सुनी जागा वाटते ना.